शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. भूमी आता ऑफिसमधल्या कविताला सांगत असते की कविता, हे बघ, मी हे सगळे रिपोर्ट्स आजपर्यंतचे तयार करून ठेवलेले आहेत, ते आल्यावर काकांना दाखवायचे आहेत. तितक्यातच आता गंगाधर काका येतात आणि म्हणतात की भूमी बाळा, काय म्हणतेस? मी म्हणते की काका, हे बघा, आजचे सगळे रिपोर्ट्स आहेत, व्यवस्थित मी तयार करून ठेवलेले आहेत. त्याच वेळेला राणे येतात आणि म्हणतात की गंगाधर, तुमच्याशी बोलायचं होतं. तेव्हा आज आपला साहेबांचा फोन आला होता, त्यांनी सांगितलंय की चाव्या घेऊन या म्हणून. तेव्हा मग भूमी म्हणते की काय झालंय नेमकं, कसल्या चाव्यांबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा ते राणे म्हणतात की मॅडम, उद्या ऑफिस म्हणजेच हे दुकान खाली करावं लागत आहे, कारण तसं त्यांनी अगोदर लीगल नोटीस पाठवली होती. आणि त्यावेळेला हे ऐकून भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते की काय, उद्या दुकान खाली करायचं आहे म्हणजे काय, मला कळत नाही आहे नेमकं गंगाधर काका हे काय म्हणत आहेत. तेव्हा मग गंगाधर म्हणतात की हो राणे, मला कळलं आहे तुम्ही काय बोलताय ते, तुम्ही या, तुम्हाला चावी मिळून जाईल. असं म्हणून राणे निघून जातात. भूमी विचारते की मला काहीतरी सांगा ना, मला काहीच कळत नाही. तेव्हा मग आता गंगाधर काका म्हणतात की अगं बाळा, हे ऑफिस आहे ना, म्हणजेच ही बिल्डिंग रिडेव्हलपमेंटसाठी जात आहे आणि त्याच्यामुळे ही प्रोसेस इतक्या लवकर होईल मला वाटलं नव्हतं, म्हणून मी तुझ्या कानावर काही गोष्ट सांगितली नाही. गेल्या वर्षभरात खूप गोष्टी घडून गेल्या आणि तुझा ॲक्सिडेंट झाला, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात झाली. कसं आहे ना, बिल्डरला हे दुकान द्यायचं आहे आणि कसं आहे ना, मग काय करावं हे मला सुचत नाही आहे गं. अचानकच आज हे आले आणि मला ही बातमी दिली. खरं तर मला खूप वाईट वाटतं याच्यामुळे. भूमी म्हणते की काका, मग आपण दुसरीकडे दुकान सुरू करूयात ना, कशाला काळजी करताय? तेव्हा ते म्हणतात की बाळा, तसं नाही गं, आता कुणाल पण मला म्हणतोय की बाबा तुम्ही आणि आई दुकान बंद झाल्यावर आता मुंबईतच या, 3 वर्ष इथे मुंबईत राहा म्हणतोय तो. शेवटी त्यालाही वाटतच असेल ना गं की आई वडिलांसोबत राहावं, म्हणून तो माझ्याकडे हट्ट करतोय. तेव्हा मग आता भूमी म्हणते की हो काका ठीक आहे. मग नंतर त्यांना वाईट वाटतं, ते म्हणतात की बाळा मला माफ कर, खरं तर तुझी नोकरी तुझ्यासाठी किती महत्त्वाची आहे मला माहीत आहे, पण तरीही मी असं केलं आहे, पण खरंच माझ्या हातात काही नाही आहे गं बाळा. हवं तर ना मी तुझ्यासाठी दुसरी नोकरी बघतो, पण तू काळजी करू नकोस. भूमी आता हसत म्हणते की काका तुम्ही असे नका ना हतबल हो, मला कळतंय की तुमचा पण काहीतरी अडचण आहे म्हणून तुम्ही असं म्हणताय, नाहीतर असंच तुम्ही अचानक थोडी मला या जॉबवरनं कमी किंवा बंदच करण्याचा ऑफिस निर्णय घेतला असता. ठीक आहे, काहीच हरकत नाही, मी बघते काय करायचं ते, मला दुसरीकडे जॉब मिळेल आणि तुमच्याकडे खरंच खूप मला मदत झाली. तेव्हा मग भूमीला तिचे सगळे गोष्टी आठवतात ज्या तिच्या अगोदर घडलेल्या असतात. एका बाईचं घड्याळ तिने दुरुस्त करून दिलेलं असतं आणि ती बाई भूमीला मुलगीच म्हणायला लागलेली असतं. अशा सगळ्या गोष्टी तिला आठवतात, ती खुश होते आणि म्हणते की काका काळजी घ्या तुम्ही, आणि कविता तू पण काळजी घे.
असं म्हणून ती हेलावते आणि डोळ्यातलं पाणी पुसून निघून जाते आणि स्वतःचं ते दुकान शेवटचं एकदा बघून घेते. त्यानंतर मग दुकान बंद झाल्यावरती ती निघून जाते. काका बाहेरून बघत असतात. मग आता माधवला फोन करून ते म्हणतात की माधवा, तुझं काम झालंय रे बाबा, पण पोरगी खूपच हेलावली आहे, तिचं हृदय अगदी नाजूक आहे रे, सांभाळ तिला, जप तिला, घरी आल्यावर तिला खूप धक्का बसलाय. तर इथे भानुशाली वकील हे आकाशचे भूमीच्या घराचे खरेदी केलेले पेपर्स बघत असतात. ते म्हणतात की हो, हे पेपर्स तर खरे आहेत, मी सगळे चेक केलेले आहेत. तेव्हा मग आता बारकाईने सगळे पेपर्स चेक केल्यानंतर भानुशाली वकिलांचा जो थोडाफार काही संशय असतो तो दूर होतो. तेव्हा आकाश म्हणतो की भूमीला मी हे कसं सांगणार की मी हे घर खरेदी केलेलं आहे, तिचा माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज झालेला आहे. तेव्हा मग आता लगेच भानुशाली म्हणतात की हो, त्यांचा गैरसमजच झालेला आहे, म्हणून त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून सांगितलं की या केसमध्ये तुम्ही लक्ष घाला आणि त्यांनी तुम्हाला लीगल नोटीस कायदेशीररित्या पाठवायला सांगितलेली आहे. तेव्हा मग आता आकाशला काळजी वाटू लागते. भानुशाली वकील म्हणतात की पण आता हे सगळे पेपर्स बघून मला कळतंय की याच्यात तुमची काही चूक नाही, तुम्ही जे करताय ते भूमी मॅडमचं चांगल्यासाठीच करत आहात, पण हे त्यांना आपण सांगू देखील शकत नाही. दोन्ही बाजूंनी आपली कोंडी झाली आहे असं भानुशाली म्हणत असतात. त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की आता या सगळ्यावर आपण काय करायचं मला कळत नाही. तेव्हा मग आता भानुशाली म्हणतात की काळजी करू नका, आपण बघूया काय करता येईल ते. मला तरी वाटतंय ना की याच्यावर आउट ऑफ the way जाऊन काहीतरी सेटलमेंट करावी लागेल. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हे सगळं कसं होईल मला खरंच खूप काळजी वाटत आहे आणि भूमीचे माझ्याबद्दलचे गैरसमज आहेत ना ते दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. आता काय करावं या सगळ्यांच्यामध्ये ना मला खरंच सुचेनासं होतं कधी कधी, कारण तिने माझ्याबद्दल इतके चुकीचे विचार करून ठेवलेले आहेत ना की ते मोडणं फार कठीण जातं आहे मला. तेव्हा तो म्हणतो की हो, त्यांचं तेच झालेलं आहे, म्हणून ते मला म्हणाले आहेत की काही करून या बाबतीत लीगल लक्ष घालायचं आहे, पण मी बघतो थोडक्यात थोडका हा मॅटर कसा आटोपता येईल ते. तेव्हा आकाश म्हणतो की आता काय करायचं आहे, मी पुढचे विचार तर केलेले आहेत, पण आता त्याच्यासाठी सगळं नीट घडलं पाहिजे. तेव्हा आता आकाशला ते म्हणतात की हे बघा, तुम्ही काळजी करू नका, आता असं काहीतरी केलं पाहिजे ना, मध्यमार्ग शोधला पाहिजे आणि कोर्ट कचेरी हे न करता आपण आउट ऑफ the way जाऊन सेटलमेंट केली पाहिजे असं दोघं ते म्हणत असतात. तर भूमी घरी येते आणि तिच्या आईकडे बघून, आईच्या फोटोकडे बघून तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. ती म्हणते की आई, मला खरंच आज खूप एकटं वाटतंय गं, आज तुझ्याशी खूप बोलावंसं वाटतंय मला, आज माझी नोकरी गेली गं, मला खूप टेन्शन आलंय, काय करू मला कळत नाही. गेल्या वर्षभर बाबाच एकटे सांभाळत होते, मी कोमामध्ये होते, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांचा लोड घेतलाय. आता कोणाशी बोलू मला नाही कळत. बाबांना जर मी हे सांगितलं तर त्यांना खूप वाईट वाटेल, ते टेन्शन घेतील उगीचच. आणि प्रशांत लहान आहे, त्याच्याशी मी काय बोलू. मनू आणि पौर्णिमाचं बघायला गेलीस तर त्यांची आत्ताच नवीन लग्न झाली आहेत, ते त्यांच्या नवीन संसारांमध्ये रमलेले आहेत आणि आनंदी असतील. उगीचच मी त्यांना माहेरची कटकट सांगून त्यांना कशाला त्रास देऊ, त्या आनंदी आहेत तर त्यांना आनंदाने राहू देत. म्हणूनच मला तुझ्याशी बोलावंसं वाटलं गं.
खरंच मला खूप वाईट वाटतंय, आज तुझ्या कुशीत बसून रडावंसं वाटतंय मला, सगळं डोकं हलकं करावंसं वाटतंय. खूप त्रास होतोय मला या सगळ्याचा. आता नोकरी नाही आहे तर मी कसं निभावणार मला कळत नाही. जेव्हा मी ॲक्सिडेंटमधून परत आली तेव्हा माझ्या डोक्यात एकच विचार होता की गेले वर्षभर माझ्या कुटुंबाने खूप त्रास सोसलेला आहे, त्याच्यामुळे या पुढे मी कर्तृत्वाने मोठी राहीन आणि स्वतःच्या पायावर उभी राहून घरासाठी चार पैसे कमवेन, पण तेही आता शक्य नाही. त्याच वेळेला इथे भानुशाली आणि आकाश म्हणत असतात की हो, आपण असंच करूया जेणेकरून काहीतरी नक्की मार्ग निघेल. तेव्हा मग आता आकाश म्हणू लागतो की हे जे घर आहे ते कोणी घेतलं अजूनही माहीत पडलं नाही. भूमीच्या बाबांकडून बळकावून खरं तर तिसऱ्याच व्यक्तीकडून हे घर मला मिळालं आहे, पण ती व्यक्ती कोण आहे मला कळत नाही आहे, ते मी शोध घेईनच. तर भानुशाली मनातच विचार करतात की हे सगळं तुमची आत्या म्हणजे the great Ragini Patwardhan ह्यांनी केलं आहे, पण तुम्हाला काहीच सांगू शकत नाही आणि भूमी मॅडमला काहीच आठवत नाही, म्हणून मला काहीच सांगता येत नाही. तितक्यात आकाश म्हणतो की काय झालं भानुशाली सर, कुठे हरवलात तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की नाही, हरकत नाही, आपण बघूया आता पुढे या केसचं काय करता येईल ते. तेव्हा म्हणतो की खरं तर भूमीचा तुमच्यावर असलेला विश्वास म्हणजे या आपल्या दोघांच्या नात्याचा दुवा आहे आणि आमच्या नात्याचा दुवा तुम्ही आहात सर. हे सगळं रागिनी ऐकत असते, त्या दोघांमध्ये जे काही बोलणं होतं आहे ते ती ऐकत असते. तेव्हा आता सेटलमेंट होण्यासाठी मला हे पेपर्स घेणं गरजेचं आहे असं भानुशाली म्हणतात. तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला जर काही गरजेसाठी पेपर्स हवे असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग इथे रागिनी विचार करते की नेमकं या दोघांचं काय बोलणं चालू आहे. त्याच वेळेला तिथे आता आकाश म्हणतो की माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही जे काही कराल ते योग्यच कराल, फक्त आता या सगळ्यात आपण लवकरात लवकर मार्ग काढूया, तुम्ही म्हणताय तसं सेटलमेंट. तर इथे भूमी रडत असते, ती म्हणत असते की खरंच मला खूप त्रास होतो या सगळ्याचा, कसं पार पाडू हे सगळं मी कळत नाही. आता बाबांना जर मी काही सांगायला गेले तर आणखी विचार करत बसतील, मग या घराचं कसं होणार आहे, या घरात मी पैसे तरी कसे कमावून आणणार आहे. आता दुकानही गेलं, गंगाधर काकांनाही धक्काच बसलाय, पण यात त्यांची काय चूक आहे म्हणा, त्यांनी मला प्रत्येक वेळेला खूप मदत केली आहे, पण आत्ताच्या या वेळेस मी काय करू मला नाही समजत. हा महिना आणि हे बाकीच्या गोष्टी कशा जाणार आहेत पुढे. तेव्हा भूमी आता रडायला लागते, ती खूपच रडत असते आणि अगदी कोलमडून गेलेली असते. आईच्या फोटोकडे रडून रडून ती स्वतःचं मन मोकळं करत असते आणि तितक्यातच आता तिला भूमिताई भूमिताई असा आवाज येतो. ती म्हणते की मला माहीत आहे तू सगळं व्यवस्थित करशील, पण तरीही मला आता खूप काळजी वाटत आहे की सगळं कसं करेन मी. आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त ती तिच्या आईकडे बघत असते. तिला दुसरं काहीही जाणवत नसतं. ती विचार करते की हे सगळं आता कसं होईल आणि मी काय करू, कसं करू आणि हे घर कसं सांभाळू, असंच प्रश्न तिच्या मनामध्ये पडलेले असतात. त्याच वेळेला आता इथे आकाश जी फाईल असते घराची ती फाईल आता भानुशालींकडे देत असतो. तेव्हा मग रागिनी ते सगळं मागून बघत असते. आकाश म्हणतो की हे बघा सर, काही झालं तरी आता सगळं तुमच्या हातामध्ये आहे, आता तुम्ही घडवाल तसंच होणार आहे. त्याच वेळेला आता आकाशला ते म्हणतात की हो, तुम्ही काळजी करू नका, आता हे जे काही पेपर्स आहेत ते मी व्यवस्थित घेऊन जातो,
परत भेटूच आपण, असं भानुशाली त्याला म्हणतात. त्यानंतर भानुशाली निघून जातात. बाहेर रागिनी दिसते. तेव्हा रागिनी त्याला म्हणते की हे जे पेपर्स आहेत ना ते अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवा नीट. तेव्हा पटवर्धनला तो हो असं म्हणतो आणि निघून जातो. त्यानंतर आता आकाशला बाबांचा फोन येतो आणि ते काम पूर्ण झालं आहे असं सांगत असतात आणि तो म्हणतो की चला पहिला टप्पा तरी पार पडला, आता पुढे बघूया काय घडतं ते. तर इथून तो बोलत जात असताना रागिनी विचार करते की याचं नेमकं काय चाललेलं आहे. इथे भूमी रडत असते. प्रशांत येतो आणि भूमीला मिठी मारतो. प्रशांतला भूमी म्हणते की बाळा प्रशांत, काय झालं, तू का रडत आहेस, काय झालंय? तेव्हा तो म्हणतो की बाबा बाबा तिकडे. तेव्हा ती म्हणते की काय झालंय बाबांना, मला जरा सांग लवकर. तेव्हा आता जाऊन बघते बाबा जोरजोरात ओरडत असतात, डॉक्टर त्यांचे पाय चेक करत असतात. तेव्हा मग भूमी म्हणते की बाबा काय झालंय, तुम्ही कसे पडला आहात? तेव्हा मग नीलांबरी सांगते की बाहेर बसले होते, त्यांची व्हीलचेअर आहे ती अचानक तुटली आणि ते खाली पडले. तेव्हा डॉक्टर म्हणतात
की मॅडम हे बघा, काय आहे ना, त्यांच्या पायाला अगदी गंभीर दुखापत आहे आणि जर त्यांच्या पायाला आणखी काही त्रास झाला तर आणखी काही विपरीत घडू शकतं. त्याच्यामुळे मी उद्या एक काम करतो, मी उद्या पर्सनल एक्सरे मशीन पाठवतो, आपण बघूया काय करायचं ते. तेव्हा भूमी म्हणते की त्याने काय होईल आणि ते कसं असेल साधारण. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की मॅडम तुम्ही काळजी करू नका, आम्ही उद्या बघतो काय करायचं ते. एक्सरे मशीनने कळेल नेमकं काय झालेलं आहे, त्यांना जास्त दुखते किंवा काय, आणि जर त्याप्रमाणे इलाज केले नाही तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांचं पुढचं चालण्याचे चान्सेस हे कमी होऊ शकतात, म्हणूनच आपण आता त्यांची काळजी घ्यायला हवी, असं सगळं आता इथे भूमीला डॉक्टर म्हणतात आणि ते ऐकून भूमीला आता धक्का बसलेला असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भूमी आलेली असते. आकाश आता तिथे लाल ताटली असते पाण्याने भरलेली, ती खाली तुझ्या मुद्दाम पायाजवळ सांडतो आणि ती कुंकवाची ताटली सांडल्यामुळे भूमीचे पाय त्याच्यात बुडतात आणि भूमी त्याच्यावर चिडते आणि म्हणते की हे काय केलंस तू, ह्या केल्यामुळे माझे पाय खराब झालेत ना. तेव्हा मग आता तो म्हणतो की सॉरी, मी काही चुकून केलेलं नाही. तेव्हा ती म्हणते की हो, मला माहीत पडलंय तू हे मुद्दाम करत आहेस म्हणून. तितक्यातच आता आजी येते. आजी म्हणते की अगं भूमी तू आलीस. आता आजी आल्यावर तिला मानसीला कपडा आणायला सांगते आणि त्यानंतर त्या कपड्यांवर पावलं ठेवत भूमी पुढे निघून जाते. आणि त्याच वेळेला हे पाहिल्यानंतर आकाशला खूपच आनंद झालेला असतो. तो मनामध्येच म्हणत असतो की देवी योगेश्वरी, आज तुझी सून घरामध्ये आली आणि तो खुश असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.